कृषीमंत्री धनंजय मुंडे यांच्यावर टीका करणाऱ्या विरोधकांना तालुकाध्यक्ष राजाभाऊ अवताडे यांनी उत्तर दिले आहे. आज दुपारी दोन वाजण्याच्या दरम्यान मंगळवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी त्यांनी शहरातील कार्यालयातून विरोधकांना उत्तर दिले आहे. काल काँग्रेस व सर्व शेतकरी संघटना यांनी कृषीमंत्री व बीड जिल्ह्यातील पीक विमा संदर्भात कृषी मंत्र्यावर पत्रकार परिषदेच्या माध्यमातून परळी येथे त्यांनी आरोप केले होते. मात्र हे सर्व आरोप खोटे असून राज विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर असे आरोप केले जात असल्याचा देखील आरोप राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष राजाभाऊ अवताडे यांनी केला आहे. ते आज मंगळवारी शहरातील कार्यालयातून माध्यमांसमोर बोलत होते.
काल ज्यांनी पत्रकार परिषद घेतली, आम्हाला मान्य आहे शेतकरी संघटनेच्या लोकांनी पत्रकार परिषद घ्यावी. ज्यांनी आतापर्यंत अजय बुरांडे असतील, शेतकरी संघटनेचे इतर ज्यांनी कोणी प्रश्न आतापर्यंत मांडले त्यांनी पत्रकार परिषद घेतली असती आणि त्यांनी ह्या विषयावर बोलले असते, त्यांना आमचा पाठिंबा आहे. पण ज्यांनी त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून जे राजकारण करीत आहेत, जे की साडेचार वर्ष कुठल्याच तहसीलमध्ये कुठल्याच ठिकाणी त्यांनी आंदोलन केलं नाही शेतकऱ्यासाठी किंवा कुठलं पीक विम्याबद्दल काही बोलले नाहीत, अशांनी कृषीमंत्र्याबद्दल बोलताना जरा सांभाळून बोलावं, आपापल्या पद्धतीनं बोलावं. कारण त्यांनी जे आज करत आहेत ही फक्त त्यांच्या स्वार्थासाठी, त्यांना आता विधानसभेचे ढवळे लागल्यामुळं ही सर्व प्रकार जनतेच्या लक्षात आलेला आहे. त्यामुळे त्यांनी ज्या पत्रकार परिषदेमध्ये जी काय आपलं वल्गना केलेली आहे, खरं जर पाहिलं तर कृषी मंत्र्यांनी स्वतः आपले केंद्राचे कृषी मंत्री यांच्याशी भेट घेऊन दिल्लीला जाऊन आपला पीक विम्याचा मा प्रश्न मार्गी लावलेला आहे.
अशी माहिती तालुकाध्यक्ष राजाभाऊ अवताडे यांनी शहरातील कार्यालयातून माध्यमांसमोर बोलताना दिले आहे.